दिव्याला उतरला तुला भारी भारी पाऊन तासात येशील इथं. दिव्याला उतरला तर पाऊन तासात येशील इथं. हा? येतच काय तू? ए, तुम्ही डोंबिवलीवरून आलो का इकडून आलो? ए, डोंबिवलीला जर उतरला तर तिथून जाऊन अरे डोंबिवलीला उतरलास ना, अरे कल्याणला, हॅलो, कल्याणला उतरलास ना.
मित्रांनो, या साईडला आहे बघा तुम्ही सर्वांचा लाडका चतुर्थ हिंद केसरी सोन्या. आणि आज तिरंगा बघा 26 जानेवारीचा खूप मानाचा मैदान आणि सोन्याच्या पाठीवर बघा तुम्ही बघू शकता तिरंगा. समोर जिकडे या साईडला बावऱ्या पण आहे. आणि यांचं नाव मला माहिती नाही, इथं दोन दुसरे आहेत, तर तुम्हाला माहिती असेल तुम्ही सांगा. आणि इकडे या साईडला दादा बसले, बघू शकता समोर बसले जय दादा. आणि नक्कीच आजचा नियोजन काय असणार तो आपल्याला बघायला मिळणारच आहे. सोन्याची शर्यतसुद्धा आहे, नक्कीच या लवकर, कारण तुम्हाला बघायला भेटणार आहे सोन्याची शर्यत. बघा मित्रांनो, सर्वांचा लाडका सोन्या. या साईडला नाव पण बघा जय श्रीराम. आणि गर्दी बघा इथं सोन्याला अड्ड्यामध्ये म्हणजे गर्दी. आणि इकडे बघा यूट्यूबवर पण जमले. आणि इकडे बघा मित्रांनो, सोन्याला आज चेअरअप करण्यासाठी, सपोर्ट करण्यासाठी आले. काय सांगशील दादा, आज आपला सोन्या धावणार आहे 26 जानेवारीच्या मानाच्या मैदानामध्ये आणि एक शर्यत पण जमलेली आहे त्याची.
आलो तर सही, आता बघू मैदानात गेला समजेल सर्व काय आहे.
पण विश्वास आहे ना म्हणजे आजचा गुलाल होईल?
विश्वास आहे मगून तर आलो ना.
कुठून आहेस?
इथं आहे उत्तरशिव.
उत्तरशीचा. दादा तू?
आम्ही शिरडून आहे.
शिरडून का? चालेल. दादा तू कुठला?
मी देसाईचाच आहे.
देसाईचा आहे का? सोन्याचा बिग फॅन?
हा.
सोन्याचा बिग फॅन पहिलीपासून ना.
हा, पहिलेपासून.
चला मित्रांनो, बघूया अजून कुठली कुठली बैलं आल्यात ती पण आपण घेऊ. मित्रांनो, इकडे या साईडला आहे बघा जयेश दादा पाटील यांचा 50-50 जोकर. आणि बघूया जोकरचा पण आज. दादा, काय आज नियोजन आहे जोकरचा?
नियोजन आहे आपल्याला पायऱ्याला बैल भेटलेला आहे, आपल्याला जोड आहे.
आणि खिरकालीच्या अड्ड्यामध्ये पहिला गुलाल झाला ना त्या दिवशी?
हां, त्या दिवशी खिडकाळीच्या अड्ड्यात पहिला गुलाल झाला जोकरचा.
चालेल.
मित्रांनो, तुम्ही बघा वसारगावचा सुंदर आणि सोनारपारचा कालीचरण. ती ती कोणची? मित्रांनो, या साईडला आहे सागर. मित्रांनो, हा सोन्या आणि हा छोटा सोन्या. मित्रांनो, इकडे या साईडला आहे देसाई गावचा सुंदर आणि इकडे या साईडला आहे शंभू. आणि नक्कीच इकडे या साईडला बघा गौतम भैया काकडे यांचा मॅगी. जाऊया त्याजवळ. आणि त्या साईडला डायगरकरांचा बघा मॅगी आलेला आहे अड्ड्यामध्ये मुंबईचा बिंजोर गाजवण्यासाठी. बघूया आज काय करतो मॅगी. मित्रांनो, ठाकूरपाड्याचा रुद्रा आणि चावुंद्र्याचा याचा काय किसना किसना. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही हेडुटणेचा कारगिल ग्रुप यांचा सुंदर आणि आले अड्ड्यामध्ये. बघूया आजचा काय अड्डा गाजवतोय का नाही. तर बघूया अजून दुसरी कुठली कुठली बैलं आल्यात. आणि इकडे या साईडला बघू शकता आपले मुंबई ठाणा रायगड कमिटीचे उपाध्यक्ष अविनाश पवार दादा यांची सुद्धा धावून आलेली आहे अड्ड्यामध्ये. इकडे या साईडला आहे सिट्टी आणि हा एक आहे, त्याचं नाव ना मला माहिती. तर चला बघूया, सिट्टी घेत आहे माती. आज अड्डा गाजवेल नक्की सिट्टी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ओवल्याचा KGF सुद्धा आलेला आहे सावली मैदान येथे. बघूया आजचं नियोजन काय. दादा, काय नियोजन आजचा? नियोजन आजचं बरं?
आजचं नियोजन आहे नेऱ्याचा सरपंच पायरा आहे, नाव द्यायचं.
नाव द्यायचं आहे का?
नाव द्यायचं.
चालेल, शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, बघा KGF swag बघा, नक्कीच प्रेमात पडाल त्याच्या.
उतारला येऊ दे. ये तू बघ.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता सर्वांचा लाडका घाटावरचा किंग सुंदर निंबाळकर सरांचा. आणि समोर इथं आहेत निंबाळकर सर सुद्धा. आणि मित्रांनो, आज मथुर वर्सेस सुंदर हा बॅटल आपल्याला बघायला मिळणार आहे. बघूया कशी काय होतं ही शर्यत. इकडे बघा मित्रांनो, भारत शर्यत बघायला भेटणार आहे आपल्याला फाजीलराव आणि बकासूर. अजून बकासूर अड्ड्यामध्ये पोहोचला नाही, पण नक्कीच आता थोड्या टायमामध्ये पोहोचणार आहे. पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी. आणि बघा किती बैल, बघा किती आदत वासरू आहे, पण एक वेगळीच धमक आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो, इकडे या साईडला बघा उसरघरचा पक्ष आलेला आहे आणि बघूया आजचा नियोजन. दादा, काय नियोजन आजचा?
आज बघूया, करू कोणाची तरी शर्यत.
आणि आज काय पेहरा?
पहिला आपल्या आहेत नेहमीच असं तेच आहे.
तेच ना. बाबा, काय सांगाल?
काय ना, आज बरं.
चालेल.
चांगली शर्यत झाली पाहिजे आपली बैल.
हो ना.
बैल चाललेला आहे.
मित्रांनो, इकडे या साईडला मथुर आहे आणि गर्दी बघा, अफाट गर्दी जमलेली आहे. इकडे या साईडला प्रत्येकच्या नावाने पळणारा मॅसी सुद्धा दाखवतो तुम्हाला. त्याचं नाव काय? छोटा मथुर ना? मित्रांनो बघा, छोटा मथुर मॅसी आणि इकडे या साईडला मथुर पण आहे. मित्रांनो बघा, सुरवईचा बादल घाटावरनं आलाय बैल आणि आज बोनिवलीकरांच्या नावानं हा बैल पळणार आहे, प्रवीण दादा यांच्या नावाने. बघूया. मित्रांनो बघा, भालगावचा सुंदर, नक्कीच आज नाव बघा बिंजोर किंग, आज तयारच आहे बिंजोर करायला. बघूया आज कोण जोर होते सुंदरला. आणि या सुंदरने नक्की तुम्हाला एक आठवण असेल, एक शर्यत केलेली शेलू फाटीमध्ये महाराष्ट्राचा एक नंबरचा बैल बकासूर, त्याचा पराभव केला होता. आणि आज या देसाई अड्ड्यामध्ये बकासूर पण आहे, सुंदर पण आहे, सर्व नामांकित बैल आहेत. बघा कशी माती घेतो, तयार रेडीच आहे तो. मित्रांनो इकडे या साईडला बघा उंबार्ली गावची शान वजीर आणि इकडे शार्दूल घरचा साज. नक्की तुम्ही नाव ऐकत असाल जीविका पिंटू पाटील, आजही या अड्ड्यामध्ये हा नाव गुंजताना तुम्हाला दिसेलच. आणि आलेले दादांचा घरचा साज, बघूया आज यांना कोण जोर होतंय. मित्रांनो बघा, जस्ट आता अड्ड्यामध्ये आलाय आपला पुष्पा कर्जत कोटिंबेचा. नक्की तुम्ही नाव ऐकला पुष्पाचा, एक मोठी बिंजोर पण याच्या नावावर आहे. आणि बघूया आज काय असणार आहे तो एक नियोजन. थोड्या टायमामध्ये आपण नंतर यांच्याशी बोलू, पण आता तुम्हाला दाखवतो पुष्पा. बघा निक्यापोर बघा नाव त्याचं. मित्रांनो बघा, घाटाचा बादशाह फाजीलराव आलेला आहे मुंबईमध्ये आणि त्या साईडला आहे जर्मन. मित्रांनो ज्याला कोणाला रस्ता सापडत नसेल तर तुम्ही इकडे बघू शकता, काटई बदलापूर हायवे या साईडला आल्यावर तुम्हाला समोरच दिसेल ही या देसाई गावाची आणबान शान, म्हणजे ही बैलगाडा जोरी जी त्यांच्या गावाच्या कमानीच्याच समोर इथं लावलेली आहे, बघू शकता. तर आल्यावर हायवेला तुम्ही बघा आणि जर तुम्ही कल्याण फाट्याकरून येत असाल तर एक्सपेरिया मॉल आहे, त्या मॉलच्या इकडे थोडा अलीकडेच हा गाव आहे. आणि तिथं आल्यानंतर तुम्ही हा विचारला देसाई गाव कुठं आहे ना, तर तुम्हाला भेटून जाईल. तर या नक्की, आता लवकरच मी हा पण अपडेट देतो तुम्हाला कसं यायचा तो. सो मंडळी, आता हा तुम्हाला पुढच्या पुढे मी एक व्हिडिओ दाखवला आहे, याच्यामध्ये भरपूर नामांकित बैलं आलेली आहेत. आतापर्यंत येतात. इकडे बघा, या साईडला भरपूर बैलं येतात. इकडे माणसं बघा, गर्दी बघा, चारे बाजून अड्डा भरले खचाखच. तर चला, कुठल्या कुठल्या बैलांचे तुम्हाला शर्यती बघायच्या असतील ते नक्कीच सांगा मला कमेंट करून, आणि काय काय अपडेट पाहिजे ते आपण सांगा. तर भेटू आता अड्ड्याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.